People's news of the people, by the people, for the people. देशाला हादरवणारी घटना. शाळेच्या प्रगतीसाठी शाळा व्यवस्थापकानं वडिलांच्या मदतीनं दिला दोन विद्यार्थ्यांचा नरबळी. उत्तर प्रदेशातील हाथरसमध्ये मानवतेला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. गेल्या रविवारी हाथरस येथील निवासी शाळेच्या प्रगतीसाठी शाळा व्यवस्थापक, शिक्षक व त्यांच्या तांत्रिक वडिलांनी इयत्ता दुसरीच्या दोन विद्यार्थ्यांचा नरबळी दिला. ही घटना उघड झाल्यावर गुरुवारी पोलिसांनी या प्रकरणी आरोपी व्यवस्थापक, शिक्षक, त्यांचे तांत्रिक वडिलांसह 5 जणांना अटक केली. कोतवाली साहपाऊ भागातील रासगणवा गावात चालणाऱ्या ADL public school या निवासी शाळेतील 11 वर्षीय कृतार्थ कुशवाह रहिवासी तुरसेन याचा गळा दाबून खून करण्यात आला होता. या प्रकरणी police निरीक्षक सदाबाद हिमांशू माथुर यांनी सांगितले की शाळेच्या व्यवस्थापकाचे वडील जशोधन सिंग दिनेश बघेल हे तांत्रिक विधी करतात. वडिलांसह शाळेच्या व्यवस्थापकानं शाळेच्या प्रगतीसाठी मुलांचा बळी देण्याचा कट आखला. गेल्या रविवारी रात्री शाळेच्या आतील हॉलमध्ये झोपलेल्या कृतार्थ या विद्यार्थ्याचा गळा आवळून बळी देण्यात आला. यानंतर व्यवस्थापक आपल्या गाडीतून विद्यार्थ्यांच्या मृतदेहाची विल्हेवाट लावणार होते. कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपींना अटक करण्यात आली आहे. मुलाचा मृतदेह शाळा व्यवस्थापकाच्या गाडीत सापडला. मुलाच्या हत्येनंतर शाळेच्या व्यवस्थापकानं मुलाच्या घरी फोन करून कृतार्थ आजारी असल्याची माहिती दिली. यानंतर कुटुंबीय शाळेत पोहोचले असता त्यांना कृतार्थ सापडला नाही. वसतिगृह संचालक दिनेश बघेल यांना विद्यार्थ्यांच्या उपचाराबद्दल विचारले असता त्यांनी त्यांची दिशाभूल केली. कृतार्थला उपचारासाठी घेऊन गेल्याचे ते सांगत राहिले. काही वेळाने या लोकांनी दिनेश बघेलला त्यांच्या कारसह सादाबाद जवळ पकडले. यानंतर police घटनास्थळी पोहोचले. त्यांनी कृतार्थचा मृतदेह मागच्या सीटवर पडलेला आढळून आला. यानंतर पोलिसांनी मृताचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. यात विद्यार्थ्याची गळा आवळून हत्या करण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांनी दिली माहिती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मॅनेजरचे वडील जशोधन बघत असून ते तंत्रविद्या करायचे. या तंत्रमंत्र आणि त्यागामुळे त्यांनी विद्यार्थी कृतार्थची हत्या केली. तंत्रमंत्राचा वापर करून मुलाचा बळी दिल्यास आपली शाळा आणि व्यवस्थापन चांगलं होईल अशी आशा असल्याने व्यवस्थापक दिनेश बघेल आणि त्यांचे वडील जशोधन यांनी कृतार्थचा बळी दिला. people news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.